या हो या, आंबोळ्या खायला या.
एकदा तुमचं भिडं तयार झालं की फटाफट आपले सगळं घावणे, डोसे काय काय येतात.
मस्त वाफ यायला सुरुवात झालेली आहे. वा, जेवायला या. आपला काळा वाटाणाचा सांबारा तयार आहे, त्याचबरोबर आपल्या आंबोळ्या आणि हे सलाड. तिथे चांगलं फोर जी नेटवर्क येतं म्हणून मी इथे येऊन कधी कधी कामाला बसतो. नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत माझ्या नवीन ऑफिसमधनं. <laughs> मंडळी, हे झापडे ते कांटे या दोन गावाच्या मधला हा डोंगर आहे. तिथे चांगलं फोर जी नेटवर्क येतं म्हणून मी इथे येऊन कधी कधी कामाला बसतो. आता ही भरपूर दुपारची वेळ आहे, पण काही अर्जंट काम असल्यामुळे मी इथे येऊन बसलोय. म्हटलं इथेच आपण हा इंट्रो पण शूट करूया, तुमचं स्वागत करूया. मंडळी, काल रविवारी आमच्या घरी दुपारी आंबोळ्या आणि काळा वाटाण्याचा सांबारा असा बेत झाला. खूप छान झालं. म्हटलं तुमच्याशी हे शेअर करूया आजच्या व्लॉगमध्ये, तुम्हालाही बघायला आवडेल. तर क्षणाचाही विलंब न करता आपण थेट जाऊया आमच्या किचनमध्ये आणि तिथे बघूया Ruchira काय बनवते.
नॉनस्टिक, ह्याला बोलतात नॉनस्टिक ऑर्गॅनिक.
ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक नॉनस्टिक.
हो हो.
या हो या, आंबोळ्या खायला या. हम्म, सकाळपेक्षा आता चांगलं पीठ झालेलं आहे. डॅन टॅन. मस्त जाळी तयार झाली बघा,
हम्म. काही लोक पलटत नाही, मी हे पण पलटते. खूप लोक पलटत नाही, मी पलटते. आता परत परत परत.
मस्त. ह्याच्यासोबत काय आपल्याला खायला Ruchira?
काळा वाटाण्याचा सांबार.
वा, बाजूला कुकरमध्ये काळे वाटाणे लावलेत काय?
हो.
हम्म, कुकर पण झालाय शिट्या देऊन थंड करायला ठेवलाय.
हम्म.
मस्त हो. तुपामध्ये कंजूशी नाही. हा, तर तुम्ही तो चॉपिंग बोर्ड वापरून बघितला कसा आहे?
आता थोडा जाळा आलाय. हो, छान आहे.
डीमार्ट मधनं घेतला आपण परवा गेलेलो तेव्हा. वा मस्त. तर Ruchira असं घालून घ्या, मग आपण एकत्र जेवायला बसूया.
हम्म. आज काळ्या वाटाण्याचा सांबार आहे आणि चटणी पण कदाचित करू, डिपेंड.
मला नाही वाटत चटणी बनवायची गरज आहे, तरी पण बघा.
एकदा तुमचं भिडं तयार झालं की फटाफट आपले सगळं घावणे, डोसे काय काय येतात.
तर Ruchira आता आपल्याला काळ्या वटाण्याचा सांबारा करून दाखवतो. हे बघा, हे थोडे कुकरमध्ये चार शिट्या मारलेले काळे वटाणे आहेत, कांदा, कढीपत्ता, टोमॅटो, हे काय आहे आलं लसणाची पेस्ट, त्याच्यात कोथिंबीर टाकली आहे का?
आलं लसूण पेस्ट आहे. हो,
हम्म. आणि हे वाटण कांद्या खोबऱ्याचं, आपलं घरचं जे गोड मसाला म्हणतो ते, आणि हा साधा मालवणी मसाला कमी तिखट.
कांदा खोबऱ्याचं. हम्म. आणि मालवण मसाला.
या कढईत आपण बनवतोय. तेलात आकाश दिसतंय बघा.
<laughs>
हे काय टाकले? राई.
हम्म.
राई मस्त तडतडली. आपला घरचा कढीपत्ता,
हम्म.
हम्म. त्यानंतर कांदा.
थोडासा कांदा, कारण कांदा खोबऱ्याच्या वाटणात ऑलरेडी कांदा आहे, म्हणून थोडासाच कांदा.
हा आमचा नवीन चॉपर, त्या दिवशी डीमार्ट मधनं घेतला तो, बांबूचा.
हम्म. आलं लसूण पेस्ट टाकतोय आपण.
उरलेलं असं याला काय वेगवेगळे रंग आलेत, ग्रीन कलरच्या वेगवेगळ्या शेड्स आलेत तेलाबरोबर मिक्स होऊन. आपण हे मिक्स करून घेऊया.
हम्म.
तुमच्यापैकी कोण कोण कांद्यानंतर आलं लसणाची पेस्ट टाकतं? मी भरपूर लोकांचे व्हिडिओज बघतो, ती लोक आधीच आलं लसणाची पेस्ट टाकतात, नंतर कांदे टाकतात. आमची तर ही पद्धत आहे बघा. गॅस वाढवला आहे रुचिराने खालून, तर तुम्ही बघू शकता आता हे किती तडतडतंय मस्तपैकी. एक त्याचा एक सुगंध यायला लागतो हवेमध्ये, जसं हे शिजायला तयार शिजायला लागतं, लसणीचा आणि आल्याचा एक मस्त सुगंध यायला लागतो. ठीक आहे, I am handing over to Ruchira.
किती लोक वरून टाकतात, तर त्यांचं काय, आपली ही पद्धत आहे, नाहीतर कच्ची राहते आलं लसूणची पेस्ट.
ती नीट खरपूस शिजली पाहिजे कुठल्याही पदार्थामध्ये, कुठल्याही रेसिपीमध्ये. कांद्यानंतर आलं लसणाची पेस्ट टाकली की ती पूर्ण शिजून निघते. कांदे पण सॉफ्ट होतात तोपर्यंत.
हम्म.
तर कांदा आणि आलं लसणाची पेस्ट बऱ्यापैकी शिजलेली आहे आता. आता आपण पुढचं इन्ग्रेडियंट म्हणजे टोमॅटो कापलेले टाकतोय आणि त्याच्यावरती पटकन थोडंसं मीठ टाकायचं, जेणेकरून हा जो हार्श आणि हार्ड टोमॅटो असतो तो नरम व्हायला सुरुवात होतो. हे बघा,
पण नंतर लक्षात ठेवायचं परत मीठ टाकताना.
मग आपण जेवढं मीठ एकंदरीत भाजीमध्ये टाकायचं आहे त्याचा काही प्रमाण आपण ह्याच्यात टाकल्यानंतर शेवटी आपण जे मीठ टाकतो तो त्याच्यात ना हे वजा करायचं आहे, लक्षात ठेवा. आता याला नरम होण्यासाठी आपण थोडंसं झाकण मारून ठेवूया.
गॅस बारीक करायचा.
गॅस बारीक केलेला आहे आणि आता आपण हे झाकण ठेवतोय थोड्या वेळासाठी. वा, बऱ्यापैकी टोमॅटो गळलेला आहे
हम्म.
आणि आपली आलं लसणाची पेस्ट पण शिजलेली आहे आणि कांदा तर प्रश्नच नाही, शिजलाय प्रॉपर.
हम्म. हम्म.
आता आपण पुढचे इन्ग्रेडियंट मसाले वगैरे टाकू शकतो.
मसाले टाक.
चला,
मग अशी आपण हिंग टाकायला विसरलेलो.
हे झालं हिंग चवीनुसार आणि ही टाकली थोडी हळद, मसाला चवीनुसार. आपल्याला जास्त तिखट नाही करायचं आहे आज. त्यानंतर थोडासा गरम मसाला,
हम्म. घरगुती गरम मसाला थोडासा दोन चमचे.
हा आईने स्वतः घरी बनवलेला आहे.
ते मस्तपैकी मिक्स करून घेऊया. लो फ्लेम वरतीच आहोत आपण आता. मसाला टाकताना लो फ्लेम केलेली बरी, कारण की कधी कधी हीट जास्त असेल तर मसाला तुमचा जळू शकतो.
हम्म.
तर जोपर्यंत तो मसाला टाकताना लो फ्लेम ठेवून त्याला कमी हीट वरती जास्त वेळ शिजवायचा.
हम्म.
वा, काय खमंग आलाय, सुंदर सुगंध आला. वा.
हम्म. आता थोडासा पहिले वाटण टाकूया एकदम आणि ते शिजूया.
आणि आता आपल्याला
बस एवढंच, नंतर परत परत टाकायचं.
आता या गोडा मसाल्याचं थोडं तेल निघेल तोपर्यंत आपण त्याला झाकण मारून ठेवूया.
थोडं शिजूया.
हे बघा, त्याचं सगळं तेल निघालेलं आहे. याचं जो गोडा मसाला टाकला त्याचं तेल सुटायला लागलं.
आता आपण काळे वाटाणे शिजवून शिजवून घेतले होते कुकरमध्ये, ते आपण टाकतो. वाटण आपण परत टाकणार आहोत लागलं तसं. आता आपण हे उरलेलं जे होतं पाणी यायचं थोडंसं त्याच्यात टाकणार आहोत. तसे तर काळे वाटाणे शिजलेत, तरी पण आपण थोडंसं पाणी टाकून आता
ह्याला थोडी उकळ द्यायची का आपल्याला?
शिजवणार. हम्म, हो.
वाटाणे शिजलेत म्हणजे त्याचा कडकपणा गेलेला आहे. आता आपल्याला त्याच्यात आपण जो मसाला तयार केला त्याचं मसाला आतमध्ये उतरवायचा आहे त्याच्या, मग त्याला एक थोडं पाणी टाकून आपल्याला उकळ द्यायची आहे. तुम्हाला जेवढं घट्ट जाड जसं सांबारा हवा आहे त्यानुसार तुम्ही त्याच्यात पाणी ॲड करू शकता. फक्त पाणी ॲड करताना मिठाचं प्रमाण चेंज होतं हे पण लक्षात ठेवा.
आपण पीठ थोड्या वेळाने टाकणार, आता लगेच नाही टाकणार मीठ, थोडं उकळ येऊ दे मग टाकू.
हम्म. मस्त वाफ यायला सुरुवात झालेली आहे. वा,
आपण याच्यात अंदाजे मीठ टाकतोय. हे बघा, अंदाजे, ह्याच्यानंतर नाही टाकायचं. ओके. आणि वरून आपण थोडंसं घट्ट करायला वाटण पण टाकतो, एक दोन चमचे, दोन तीन चमचे,
हे आपण शेवटी का टाकलं?
घट्ट व्हायला.
मग आधी जर मसाल्यासोबत टाकलं असतं तर?
मग ते एकदा त्यांनी तेल सोडलं ना ती मग घट्ट नाही होत. वरून पण टाकलं तरी मी थोडं असं करते, म्हणजे ह्या माझ्या स्टाईल, असं काही त्याला रिझन नाही आहे, पण हे घट्ट होतं. काही भरपूर लोक नंतरच टाकतात, जेव्हा कडधान्य शिजल्यावर. आता आपलं शिजलेलंच होतं तसं तर.
हे फक्त या रस्स्याला एक बॉडी देण्याचं काम ते करतं.
हां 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 बरोबर, मिळून मिळून येण्यासाठी जरा.
आपण काय
I think मी थोडं नाही नाही अजून थोडं टाकते मी, कारण ह्याला भरपूर लोक जास्त वाटणच टाकतात.
आपण काय बटाटे टाकले नाहीत आपण आज. पण हे कच्चं राहत नाहीये, हे शिजतंय आपलं.
हां हां हे ॲक्च्युली आपण तसं तर काय कच्चं असं नाहीच आहे,
फक्त मसाल्यासोबत जेव्हा टाकतो तेव्हा त्याच्यातलं तेल आपण बाहेर काढतो, म्हणजे तेल सेपरेट करतो आणि त्याची वेगळी टेस्ट तयार होते.
मिळून यायला. हां, मिळून यायला.
आता हे ग्रेव्ही घट्ट करण्यासाठी आपण त्याला ॲड करतो.
हो, चला आता आपण हे नंतर थोडं उकळून घेऊया आणि नंतर सर्व करताना दाखवूया.
चला तर म्हणजे आपण आता हे उकळ होत आली आहे, आता आपण डायरेक्ट जेवायलाच घेऊया. तर म्हणजे ताटावरती बसलोय, जेवायला या. आपला काळा वाटाणाचा सांबारा तयार आहे, त्याचबरोबर आपल्या आंबोळ्या आणि हे सलाड. लिंबू पिळून घेऊया आणि जेवायला सुरुवात करूया. तर म्हणजे जेवायला या. तो मस्त घट्ट झालेला आहे, हम्म, छान सुंदर आहे. आताच लिंबू पिळला तर तो पहिली सर्वात पहिली त्याची टेस्ट लागली, पण जसं आपण इंटेंड केलेलं तसं घट्ट झालेलं आहे सांबारा आणि मस्त एकदम क्रीमी झालं आहे, खूप छान. आणि आंबोळ्या तर सकाळीच खाल्ल्या आपण, पण आता जास्त जाळी त्याची तयार झाली आहे. तर आपण हे आता खाऊन घेऊया.
तर म्हणजे कसा वाटला तुम्हाला आमचा बेत रविवारचा? खूप मजा आली, हो, खूप टेस्टी झालेला, खूप भरपोट जेवलो आम्ही. आंबोळ्या आणि काळ्या वाटाण्याचा सांबारा खाऊन एकदम तृप्त झालो. मस्तपैकी रविवार एकदम सार्थकी लागला असं आम्हाला वाटलं. तर I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल, तुम्हाला आमची ही काळा वाटाण्याचा सांबारा बनवायची पद्धत आवडली असेल. जर कोणी प्रश्नात असेल की भात आणि उडदाची डाळ ह्याचं काय प्रमाण असेल, तर माझी आई तीनास एक असं प्रमाण वापरते. तीन भाग तांदूळ आणि एक भाग उडदाची डाळ असं तिचं प्रमाण आहे. तर तुमचं काय प्रमाण आहे तेही खाली तुम्ही कमेंट करून सांगू शकतात. परवा रात्री म्हणजे शनिवारी तिने ते पेस्ट करून किण्वणासाठी ठेवलेली, ते उशिरा म्हणजे दहाच्या नंतर सकाळी रविवारी ते पीठ वर आलं, कारण की थोडी थंडी वाढली तर. आणि नंतर आपण त्याचा आस्वाद घेतलाच. तर जाता जाता मंडळी या जागेबद्दल तुम्हाला सांगतो. ही दोन गावांच्या मधला हा डोंगर आहे, उंचावर आहे. त्या बाजूला तिथे कुठेतरी एअरटेलचा टॉवर आहे असं मला वाटतं, कारण की तिथून एक टॉवर दिसतो आणि इथे आल्यावरती स्पष्ट एअरटेलचं नेटवर्क येतं. फोर जी फाय जी नाही, फाय जी तुम्हाला लांजातच मिळतं. पण ज्या कोणी महामानवाने हे जे बांधलेलं आहे माझ्या मागचं, ते लाईफ सेवर आहे मंडळी. भरपूर लोकांना मी पाहिलं येऊन बसतात इकडे, पण मला माहीत नाही नक्की कोणी बांधलंय हे. या आधी पण मी येऊन बसायचो, गेल्या वेळेला जेव्हा आलेलो गावी तेव्हा इथे येऊन बसायचो, पण तेव्हा अशी शेड नव्हती. ही शेड जी बांधली आहे ना, सुंदर. आणि मी आता इथे बसलो आहे, जवळजवळ तासभर जरी झाला काम करतोय माझं ऑनलाईन. थोडा नेटवर्क फ्लक्च्युएट होत राहतं, नेटवर्क कमी जास्त आहे, पण अगदी लांब म्हणजे लांजाच्या श सिटीमध्ये जाण्याची गरज लागत नाही आहे. घरातनं मी दोन मिनटात इथे येतो गाडीने ऑफकोर्स. मग त्यासाठी तेवढा ट्रेड ऑफ करायला मला काय हरकत नाही आहे. संध्याकाळी फक्त लांजात जावं लागतं, की कधी कधी हेवी डेटा आपल्याला पाठवायचा असतो त्यासाठी. तर ज्या कोणी ही शेड बांधलेली आहे <laughs> त्यांना तर एकदम शतशः नमन आहे, कारण की खूप फरक पडला आहे त्याने. तर मंडळी, असेच कोकणातले व्हिडिओज बघण्यासाठी आमच्या चॅनलला जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भरपूर ठिकाणी आपण फिरलोय, कोकणात म्हणा, राजस्थान असेल, बाली असेल, तर त्याच्या वेगवेगळ्या प्लेलिस्ट बनवलेल्या आहेत, त्या तुम्ही एक्सप्लोअर करा. तुम्हाला वाटलं की हे चांगलं काम करतायत तरच तुम्ही सबस्क्राईब करा, जबरदस्ती नाही आहे. आणि आम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी तुम्ही जे काही तुमच्या प्रतिक्रिया आहेत ना, त्या कृपया कमेंटद्वारे कळवायला आम्हाला विसरू नका, कारण की खूप महत्त्वाच्या आहेत. आम्ही आता कंटिन्यू कोकणातले व्हिडिओज टाकतो आहोत, तर त्याच्यात तुम्ही भरपूर चांगल्या प्रतिक्रिया देत आहेत. आमचा भरपूर वेळ हा प्रतिक्रिया वाचण्यात आणि त्यांना रिप्लाय देण्यात जातोय. तर म्हणजे भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बाय बाय.